नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय पुन्हा एकदा शेती मित्राच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ। पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाचे अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडमुळे प्रचंड बदलणार सोयाबीनचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की आता नाफेडमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडमुळे का, कधी व किती प्रमाणात बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून इथं शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा लाईक. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी करा एकदा शेअर. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट ही देशांतर्गत बाजारामुळे आता नाफेडमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडमुळे का, कधी व किती प्रमाणात बदलणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्या सर्वांना जाणून घ्यायची असतील सविस्तर व अचूक उत्तरे, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा, तरच आपल्या मनातील या सर्व प्रश्नांची आपल्याला मिळतील या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. जर या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे मिळवायची असतील तर नाफेड आहे तरी काय ते प्रथम घेऊयात या ठिकाणी समजून. सर्वात प्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की 15 ऑक्टोबर 2024 पासून आपला खरीपाचा हंगाम सुरू झाला होता, जिथं आपण सर्वांनी सोयाबीन विक्रीसाठी आणायला सुरू केलं होतं. सुरुवातीच्या काळात आपल्या सोयाबीनला मिळालेला दर हा 4100 ते 42 रुपये प्रति क्विंटल होता. त्यावेळी काळी सरकारने 4892 रुपये प्रति क्विंटल या दराने हमी भावावरती सोयाबीनची खरेदी करण्यास सुरुवात केली आणि मग सरकारच्या ज्या संस्थेनं या ठिकाणी हमी भावावर सोयाबीनची खरेदी केली त्या संस्थेचं नाव आहे नाफेड. म्हणजे सध्याच्या कंडिशनला 19 लाख टन जी खरेदी सोयाबीनची हमी भावावरती झाली ती खरेदी कोणी केली? नाफेडनं.
आता मग झाले काय, नाफेडकडे या असणाऱ्या सोयाबीनला प्रोसेस करण्यासाठी कोणत्याही प्रकारची यंत्रणा नाही. मग असं ऐकण्यात आलं होतं की नाफेड हे सर्व सोयाबीन चीनला निर्यात करणार आहे, पण सध्याच्या कंडिशनला दिसतंय उलटं की नाफेड सध्याच्या कंडिशनला खुल्या बाजारात सोयाबीन विक्री करण्यास पसंती देते. मागच्या 8 ते 15 दिवसात नाफेडनं सोयाबीनची विक्री सुरू सुद्धा केली आहे आणि याच्यामुळं जो सोयाबीनचा भाव 4300 ते 4400च्या दरम्यान होता तो सध्या 4000 ते 4200च्या दरम्यान पोहोचलाय. असं मानल्या जात आहे की 15 मे नंतर नाफेडची सोयाबीन विक्री कमी होईल आणि जून महिन्यात नाफेड सोयाबीनची विक्री करणार नाही. याच्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की आपल्याला 15 मे नंतर सोयाबीनचे भाव सुधारताना दिसतील व जून महिन्यात भाव 4500पर्यंत पोहोचला तरी देखील आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं स्पष्ट मत. पण अशा परिस्थितीमध्ये मग नाफेडमुळं जर विचार केला तर सोयाबीनचा भाव वाढणार की घटणार, म्हणजे भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावाची जी पुढील दिशा आहे ते कोण ठरवणार, तर नाफेड. मग अशा परिस्थितीत नाफेडमुळे सोयाबीनचे भाव प्रचंड बदलणार असं मानायला व म्हणायला काही हरकत तर नाही. पण अशा परिस्थितीत मग सोयाबीनची विक्री करायची असेल तर कधी करावी, तर लक्षात घ्या, इथून तुम्हाला 15 मे नंतर जेव्हा 4300 4400 सोयाबीनचा भाव मिळेल त्या ठिकाणी आपण सर्वजण 100% सोयाबीनची विक्री करू शकता, ज्यामुळे आपला फायदा देखील होईल. पण महत्त्वाचा मुद्दा काय आहे की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आता आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. Video आपणास आवडलाय लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.